सायकल स्पर्धा. बदलापूर नगरीच्या राजाचे नाव विक्रमसिंग होते. तो प्रत्येक वर्षी गावामध्ये सायकल स्पर्धा ठेवायचा. जो कोणी त्यात जिंकायचा त्यात त्याला बक्षीस आणि सोबतच त्या गावाला एका वर्षासाठी शेती आणि व्यापाराच्या करामध्ये त्याला सवलत मिळायची. अशा प्रकारे त्यांची मोठी रक्कम जमा व्हायची. यामुळे त्या राज्यातील प्रत्येक तरुणाला सायकल चालविण्याचे प्रशिक्षण दिले जायचे. त्या राज्यात पनवेल नावाचे एक लहान गाव होते. एके वर्षी त्या गावात दुष्काळ पडला आणि पीक चांगले नाही झाले. त्या गावाच्या प्रमुखाने सगळ्यांना बोलवून त्या वर्षी सायकल स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या भास्करला बोलवून, मुला, तुला माहिती आहे की आपले गाव कर्जामध्ये बुडाले आहे. जर महाराजांनी आपल्याला करामध्ये सवलत दिली आणि रक्कम मिळाली तरच आपण चांगले जीवन जगू, नाहीतर आपला अंत होऊ शकतो. आता सगळे तुझ्याच हातात आहे. भास्कर म्हणाला, ठीक आहे. त्या दिवसापासून भास्कर दररोज दिवस रात्र सायकल चालविण्याचा सराव करू लागला. एका खूप मोठ्या दगडाला सायकलला बांधून तो त्याला ओढू लागला. रेतीमध्ये सायकल गतीने चालवू लागला. सायकलमध्ये हवा सुद्धा काढून तो चालवू लागला. अशा प्रकारे भास्कर विजेच्या वेगाने सायकल चालवू लागला. त्याला बघून शेजारच्या गावचा मुकेश, अरे बाप रे, मला वाटत होते की मीच गतिमान आहे, पण हा तर माझ्यापेक्षा कितीतरी वेगवान आहे. याच्यासोबत स्पर्धा करणे अवघड आहे. मी तर गावात फक्त फेकत होतो की मीच जिंकणार. दुसऱ्या दिवशी मुकेश एका मेकॅनिकच्या दुकानात जाऊन अशी एक मोटार सायकलमध्ये बसविण्यास सांगतो की जी दिसणार नाही. असा करून स्पर्धेचा दिवस आला. सगळे सायकल घेऊन स्पर्धेसाठी सज्ज होते. मुकेश मोटर मशीनच्या सायकल सोबत होता. सायकल स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांनो नमस्कार. तुम्हाला माहीतच आहे ना की ही स्पर्धा तुमच्या गावासाठी किती महत्वाची आहे ते. मग जीव तोडून प्रयत्न करा आणि हो, पडणार नाही याची काळजी घ्या. चला स्पर्धा सुरू करा. एक सैनिक झेंडा हलवितो आणि स्पर्धा सुरू होते. सगळे वेगाने सायकल चालवू लागले. भास्कर सगळ्यात समोर जात होता. पनवेल गावचे लोक जोराने टाळ्या वाजवू लागले. अशा प्रकारे भास्कर समोर समोर जात होता, तर मुकेश सगळ्यात मागे होता.
काही वेळानंतर मुकेशने मोटर सुरू केले. मोटर सुरू होताच सायकल आपोआप समोर जाऊ लागली. मुकेश फक्त सायकल चालवण्याचे नाटक करू लागला. त्याने सगळ्यांना मागे सोडले. त्याने भास्करला पण मागे टाकले. रवी सुद्धा चकित झाला. पनवेल गावचे गावकरी नाराज झाले. मुकेश मागे बघून भास्करला चिडवू लागला. त्यावेळेस भास्करने असे विचार केले की त्याच्या सायकलला मोठे दगड बांधून आहे. मग काय, तो तिप्पट वेगाने सायकल चालवू लागला. अशा प्रकारे तो मुकेशच्या समोर गेला. मुकेश बघतच राहिला. त्याने मोटरचा वेग वाढविला. भास्कर पुन्हा वेगाने चालवू लागला. सगळे उत्साहाने बघत होते. शेवटी भास्करने रेषा पार केली. गावकरी उत्साहाने नाचू लागले. महाराजांनी सुद्धा टाळ्या वाजविल्या. सगळ्यांनी सुद्धा रेषा पार करून सायकल थांबवली. मुकेश मोटर बंद करण्याचा प्रयत्न करत होता, पण ती बंदच नाही झाली आणि तो समोरच निघून गेला. हे बघून महाराज चकित होऊन बघतच राहिले. मुकेश, अरे अरे सायकल थांबत नाहीये, अरे वाचवा मला वाचवा, असे म्हणून तो ओरडू लागला. असे जाता जाताच तो उसळून नाल्यात पडला. नंतर त्याची फसवेगिरी माहिती होताच महाराजांनी त्याला तुरुंगात कैद केले. भास्करला गावकऱ्यांनी सन्मानित केले. म्हणून खेळ असो की स्पर्धा, अप्रामाणिकपणा केल्यास असेच हाल होतात जे मुकेशचे झाले. समजले ना मित्रांनो?